नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 53 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 1 जानेवारी 2024 पासून आपला या पहिल्या सीझनचा प्रवास सुरू झाला होता. सुरुवातीला आपण जगद्गुरु तुकोबाराय यांचेच अभंग घेण्याचा संकल्प केला होता. मात्र हळूहळू आपल्या सर्वांचा प्रतिसाद आणि आपल्या सर्वांची इच्छा लक्षात घेऊन जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांच्या विचारांशी साधर्म्य असणारे सर्व संत, या सर्व संतांच्या जीवनाची चर्चा आपण आपल्या पॉडकास्टमध्ये केलेली आहे. मला आपल्याला सांगण्यास अतिशय आनंद होतो की असेही काही संत होते ज्यांचं कार्य या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या देशाच्या भूमीमध्ये प्रचंड मोठं होतं, परंतु दुर्दैवाने त्यांची फारशी चर्चा समाजामध्ये झालेली मला आढळून आली नाही. आणि त्यामुळेच माझ्यासाठी अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे की अशा सर्व संतांना मी माझ्या पॉडकास्टमध्ये चर्चेसाठी घेऊ शकलो, जेणेकरून मराठी भाषा आणि warkari संप्रदाय आणि महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालेले हे महान सुपुत्र, या सर्व महान सुपुत्रांची चर्चा, त्यांची माहिती आपल्या सर्व श्रोत्यांना एकाच ठिकाणी म्हणजे आपल्या तुकोबा स्पीक्स मध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला इकडे तिकडे स्क्रोल करण्याची गरज नाही. वर्ष 2024 मधील हे सर्व 53 पॉडकास्ट जर आपण आपल्या नजरेखालून टाकले तर आपल्याला या सर्वांची कल्पना येईल. आपल्या पॉडकास्टचं वैशिष्ट्य म्हणजे मी स्वतः संशोधनाचा विद्यार्थी असल्याने हे सर्व पॉडकास्ट हे एखाद्या संशोधनाप्रमाणे आहे. आपलं प्रत्येक पॉडकास्ट हे जणू काही एक रिसर्च पेपर आहे आणि ज्या पद्धतीने एखाद्या रिसर्च पेपरची व्हॉल्यूम तयार होते अगदी त्याचप्रमाणे आपल्या या पॉडकास्टची व्हॉल्यूम तयार झालेली आहे. ज्या कोणा व्यक्तीला warkari संप्रदायाचा अभ्यास करावायचा असेल त्याने इकडे तिकडे न जाता केवळ आपले हे फक्त 53 पॉडकास्ट जरी ऐकले तरी आपल्या संपूर्ण warkari संप्रदायाचा लेखाजोखा त्या व्यक्तीला मांडता येईल. एवढं साधं सरळ साहित्य आणि रेफरन्स मटेरियल आपल्यासाठी आम्ही उपलब्ध करून देऊ शकलो. मित्रांनो, काळ बदललेला आहे आणि काळाच्या मागणीप्रमाणे आपणही बदलणार आहोत. आपला हा तुकोबा स्पीक्सच्या पहिल्या सीझनचा प्रवास आज समाप्त होत आहे आणि आज वर्षाचा शेवटचा दिवसही आहे. त्यामुळे मन असं भरून आलेलं आहे की जे काम करण्याचं आपण ठरवलं होतं आणि ते काम अगदी यशस्वीपणानं सिद्धीला गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या भूमीतील सर्वच संतांचा आढावा आपण या ठिकाणी घेऊ शकलेलो आहोत. सर्व संतांचे विज्ञानवादी, वास्तववादी आणि मानवतावादी विचार आपण समाजापर्यंत पोहोचवू शकलो. पॉडकास्टच्या रिसर्च टीमच्या रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की लोकांची, समाजातील सर्वच लोकांची आज एखादं पॉडकास्ट ऐकण्याची क्षमता ही 30 मिनिटांनी एवढी मोठी नाही. आपल्याकडे कुठल्याही अत्याधुनिक यंत्रणा नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून आणि सर्व संतांच्या जीवनाची माहिती आपण या मागच्या सर्व पॉडकास्टमध्ये घेतलेली असल्यामुळे त्यांचं रिपिटेशन टाळण्याच्या हेतूने आपण यापुढे फक्त दर आठवड्याला फक्त एकच अभंग घेणार आहोत आणि एक अभंगावरचं छोटंसं निरूपण घेणार आहोत आणि याचा मॅक्सिमम वेळ हा फक्त 10 मिनिटाचा असेल. फक्त 5 ते 10 मिनिटाचे छोटे छोटे व्हिडिओ आपण दर रविवारी रिलीज करणार आहोत. आणि या व्हिडिओजच्या माध्यमातून जे संत होऊन गेले त्यांचे जे खरे खुरे वास्तववादी आणि आपलं जीवन सुखकर करण्यासाठीचे जे विचार आहेत हे विचार आपण यामध्ये घेणार आहोत. आणि त्यामुळेच आजच्या शेवटच्या पॉडकास्टमध्ये आपण कुठल्याही एका संताचं विवेचन न करता आपण काय करणार आहोत, तर आजचा निरोपाचा अभंग आपण घेणार आहोत आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या दोन अभंगांचं थोडक्यात निरूपण करून आज आपण आपला हा पहिला सीझन संपवणार आहोत. Every beginning has its end and every end is a new beginning. प्रत्येक सुरुवातीला शेवट असतो आणि प्रत्येक शेवट ही एक नवी सुरुवात असते. मित्रांनो, आपला पहिला सीझन जरी आज इथे संपत असला तरी त्याचं एक्सटेन्शन म्हणून आपण दर रविवारी तुमच्या भेटीला एक अभंग घेऊन येणार आहोतच. पण त्यासोबतच एक अतिशय मोठं शिवधनुष्य आम्ही उचलण्याचं ठरवलेलं आहे आणि ते शिवधनुष्य म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांचं साहित्य हे समाजासमोर ऑडिओच्या फॉर्मॅटमध्ये आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. आणि त्याचा एक भाग म्हणून त्यांचा budhbhushan नावाचा संस्कृत ग्रंथ आहे. या संस्कृत ग्रंथाचं वाचन आणि त्याचा साधा सोपा सरळ अनुवाद आम्ही दर बुधवारी आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. 750 श्लोकांचा हा जो budhbhushan आहे हा कुणालाही माहिती नाही. आमच्या रिसर्च टीमला रिसर्च करताना हे जाणवलं की शंभूराजे यांनी लिहिलेले साहित्य केवळ नाव लोकांना माहिती आहे, मात्र त्यात काय आहे याबद्दल काहीही कल्पना नाही. आणि हे अतिशय अवघड काम आमच्या टीमनं हाती घेतलेलं आहे. आणि नवीन वर्षामध्ये म्हणजे 1 जानेवारी 2025 पासून आपण आपल्या पॉडकास्टचा एक नवीन सीझन सुरू करत आहोत आणि या सीझनमध्ये आपण बुधभूषणची चर्चा करणार आहोत आणि त्याचे कवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, प्रचंड बुद्धिमान, संघर्षशील, आयुष्यात एकही लढाई न हरणारा महान योद्धा आणि तेवढ्याच ताकदीचा साहित्यिक छत्रपती शंभूराजे भाख्य शंभूवर्मन. आणि या शंभूवर्मन नावानंच आपण हा नवीन सीझन सुरू करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्या सीझनलाही प्रतिसाद द्यावा. मागच्या वर्षाचा आढावा घेताना आपल्या लक्षात येईल की आपण सुरुवात फक्त तुकोबारायांच्या अभंगांपासून केली होती, मात्र हळूहळू आपण महाराष्ट्रातील सर्वच संत त्यामध्ये घेऊ शकलो. जगद्गुरु तुकोबारायांसोबत संत नामदेव आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांच्या कुटुंबातील 12 लोक या सर्वांचा अंतर्भाव आपण पॉडकास्टमध्ये करू शकलो. त्यासोबतच ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, संत मुक्ताई, संत गोरोबा काका, संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार, संत एकनाथ महाराज, संत शेख मोहम्मद बाबा, संत निळोबा महाराज, संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई पाठक शिवरकर, संत सेना महाराज, महात्मा बसवेश्वर, संत कबीर, नवनाथामधील गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, सर्व नवनाथांवर आपण एक पॉडकास्ट केलेला आहे. संत जगनाडे महाराज, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर जयंती म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथावरच आपण एक वेगळा पॉडकास्ट केलेला आहे. संत भागू, संत बंका, संत निर्मळा, त्यासोबतच गुरु नानक देवजी महाराज, sant महदंबा, sant महिपती यांच्यासोबतच महानुभाव पंथावर आपण 2 पॉडकास्ट केलेले आहेत. त्यामध्ये चक्रधर स्वामी असतील आणि संपूर्ण महानुभाव संप्रदाय असेल, अशा सर्व संतांवर आपण यापूर्वी या आपल्या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये पॉडकास्ट केलेला आहे. तर आजच्या पॉडकास्टचा निरोपाच्या 2 अभंगांपैकी पहिला अभंग असा आहे, कशासाठी तुम्ही हे पॉडकास्ट केलं, तुम्ही काय कमावलं, त्यातून तुम्हाला काय फायदा होतो, दर आठवड्याला तुम्ही 5-5 तास या पॉडकास्टच्या भानगडीमध्ये घालवता, असा प्रश्न माझे सहकारी मित्र मला विचारतात. त्यांना माझं उत्तर असतं की मला पॉडकास्ट केल्यानंतर समाधान मिळतं. दर आठवड्याचे 5 तास एक परमार्थाचा भाग म्हणून मी समाजासाठी देत असतो. मी काय करतो हे मी सांगू नये, परंतु आजच्या या आधुनिक दुनियेत आपण जर सांगितलं नाही तर कुणाला कळणारही नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून कशासाठी पॉडकास्ट, कशासाठी एवढा वेळ, कशासाठी एवढी झंझट, लोक ऐकणार आहेत का, लोक ऐकतील न ऐकतील, परंतु जो कोणी संशोधन करेल, रिसर्च करेल, तो मात्र आपल्या या कष्टाची नोंद जरूर घेईल. जगद्गुरु तुकोबाराय अशा पद्धतीनं समाजासाठी काम करणाऱ्या लोकांविषयी अभंग क्रमांक 131 मध्ये म्हणतात की, बोलिलो ते काही तुमची या हिता, वचन नेनता क्षमा कीजे, वाट दावी तया न लगे रुसावे, अतिथ्याई जीवे नाश पावे, निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळिता वरी आतचरे, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. या अभंगामध्ये महाराज म्हणतात की बोलिलो ते काही तुमची या हिता, तुमच्या हितासाठी मी बोलत आहे, वचन नेनता क्षमा कीजे. आणि माझं हे जे वचन आहे, माझं हे जे बोलणं आहे, हे जर तुम्हाला लागलं असेल, माझं बोलणं तुम्हाला लागत असेल, माझं बोलणं तुम्हाला पटत नसेल, तर काय करा, क्षमा करा, मला माफ करा. कारण माझा उद्देश जो आहे हा उद्देश तुम्हाला त्रास देणं हा नाही, तर माझा उद्देश आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या हिताच्या गोष्टी सांगणे. मी काही परमज्ञानी परमप्रतापी असा व्यक्ती नाही, परंतु माझे जे अनुभव आहेत, माझं जे चिंतन आहे, त्या चिंतनाचा फायदा तुम्हाला व्हावा आणि त्यासाठीच मी तुम्हाला हे सांगत आहे, असं जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात. ते केवळ स्वतःविषयीच सांगतात असं नाही, तर पुढच्या चरणामध्ये महाराज सांगतात की वाट दावी तया न लगे रुसावे, अतिथ्याई जीवे नाश पावे. जो कोणी आपल्याला वाट दाखवतो त्यावर रुसू नये. एखाद्याला एखाद्या गावाला जायचं असतं आणि तो पायी निघालेला आहे, त्याला रस्ता माहीत नाही, तो भलत्याच रस्त्याने जात आहे आणि रस्त्याने जाणारा एक माणूस आपल्याला सांगतो की अरे बाबा, तू ज्या दिशेने चाललेला आहेस ती वाट दुसऱ्याच गावाला जाते, तुला ज्या गावाला जायचंय ती ही वाट नाही, दुसरी वाट आहे, ती जरी काट्याकुट्याची असली तरी तीच तुला तुझ्या योग्य ठिकाणी घेऊन जाणार आहे. मग काही मूढ लोक, अरे एवढ्या चांगल्या रस्त्याने मी चाललो होतो आणि हा माणूस मला काट्याकुट्याच्या रस्त्याने जायला सांगतो आहे, हा माणूस निश्चितच वाईट आहे किंवा हा माणूस चांगला नाही, त्याबद्दल त्याचा राग धरणं हे मूढाचं लक्षण आहे, मूर्खाचं लक्षण आहे. या उलट योग्य दिशादर्शन आणि योग्य मार्गदर्शन केल्याबद्दल आपण काय केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे, त्याच्यावर रुसायचं नाही. आणि जर तुम्ही तसं केलं नाही, तुम्ही त्याच्यावर जर रुसलो किंवा नाही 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 मला कळतंय मी माझ्या मार्गानेच जाणार, या पद्धतीने जर तुम्ही गेलो तर अतित्याई जीवे नाश पावे. तुमचा काय होईल मग? नाश होईल, तुमचं नुकसान होईल. त्यामुळे जो आपल्याला वाट दाखवतो, जो आपल्याला मार्गदर्शन करतो, त्यावर आपण रुसायचं नाही. महाराज पुढच्या चरणामध्ये एक दृष्टांत देतात आणि त्यामध्ये सांगतात की निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळितावरी आतचरी. तुम्हाला निंब दिला आहे, निंब म्हणजे औषध जनरली कडूच असतं. तुम्हाला कडू औषध डॉक्टर देतो कशासाठी? तर तुमचा रोग दुरुस्त होण्यासाठी. आणि तुमच्या अंतरामध्ये तुमच्या पोटातला रोग दुरुस्त होण्यासाठी तुम्हाला लिंब दिला आणि तुम्ही जर असा विचार केला की हा लिंब कडू आहे, दुखणं माझ्या पोटात आहे आणि हा कडू लिंब मला खावासा वाटत नाही, खूप त्रास होतो, त्यापेक्षा मी काय करतो, लिंब मी काय करतो माझ्या पोटावर वरूनच चोळतो. पण असं केल्यामुळं तुमचा रोग दुरुस्त होणार नाही. म्हणून महाराज म्हणतात की निंब दिला रोग तुटाया अंतरी. तुमच्या अंतरीचा रोग दुरुस्त होण्यासाठी तुम्हाला लिंब दिलेला आहे, तो पोटावर चोळण्यासाठी दिलेला नाही. आणि जर तुम्ही पोटावरच चोळत बसाल तर तुमचा नाश निश्चित ठरलेला आहे, तुमचं नुकसान निश्चित ठरलेलं आहे. आणि महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपामाजी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देखण्यासी कळे, देखण्या म्हणजे पाहणाऱ्याला, ज्याला दृष्टी आहे. नुसती नजर असणं वेगळं आणि दृष्टी असणं वेगळं. आणि ही दृष्टी येण्यासाठी अनुभव, चिंतन, ज्ञान आणि संतांचा सहवास आवश्यक असतो. आणि अशी दृष्टी ज्याला आहे, महाराज म्हणतात की तुका म्हणे हित देखण्यासी कळे, त्यालाच काय कळतं, त्याचं हित समजतं, दुसऱ्या माणसांना हित समजत नाही. ज्याला ज्ञान नाही, ज्याला ज्ञानाची समज नाही, त्याला हित कळत नाही. आणि अशी माणसं हे कसे असतात, डोळे असून आंधळे असतात. आणि म्हणून महाराज म्हणतात की ज्यांना भलं बुरं कळत नाही, कॉमन सेन्स नाही, साधी समज नाही, अशी माणसं आंधळेच असतात. आणि हे माणसं काय करतात, कुपामाजी म्हणजे विहिरीत पडतात. ज्या पद्धतीने आंधळ्याला रस्ता माहीत नसतो आणि तो धार धार चालत जातो, त्याच्या लक्षात येत नाही समोर विहीर आहे आणि ते विहिरीत पडतात, स्वतःचं नुकसान करून घेतात. अगदी महाराज म्हणतात की त्याचप्रमाणे जे कोणी योग्य माणसाचं ऐकणार नाहीत, चांगला सल्ला स्वीकारणार नाहीत, असे डोळे असून आंधळे असलेली माणसं काय होणार, स्वतःचं नुकसान करून घेणार. आणि म्हणून म्हणतात महाराज की तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. आणि अशा पद्धतीनं ज्याला स्वतःचं हित समजणार नाही अशी माणसं जे स्वतः योग्य विचार करणार नाहीत आणि योग्य मार्गदर्शन करणाऱ्यावर रुसतील, त्याच्यावर नाराज होतील. महाराजांनी दिलेल्या दृष्टांताप्रमाणे पोटात घ्यायचं औषध जर पोटावर चोळतील तर अशी माणसं ही आंधळ्याप्रमाणे आहेत. आणि निश्चितच ही माणसं काय होतील, कुपा माझी म्हणजेच विहिरीत पडतील, म्हणजेच लौकिक अर्थानं स्वतःचं काय करून घेतील, नुकसान करून घेतील. हा अभंग हा आपल्या पॉडकास्टची भूमिका आपल्यासमोर अतिशय चपकल्पनाने सादर करतो. आणि शेवटी प्रत्येक सप्ताहामध्ये, प्रत्येक भजनी मंडळामध्ये, त्यांच्या जागरामध्ये, सप्त्यामध्ये जो निरोपाचा अभंग आहे तो अभंग आपण घेऊ आणि पहिल्या सीझनला या ठिकाणी आपण पूर्णविराम देऊ. तो अभंग असा आहे: आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया, येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी, रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. महाराज म्हणतात आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. राम राम म्हणजे शेवटचा nirop. आम्ही कुठे चाललो आहोत? आमच्या गावाला चाललेलो आहोत. आमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव तेच आहे जिथून आपण आलेलो आहोत. म्हणजे आपण ज्या ठिकाणाहून या ठिकाणी आलेलो आहोत त्याच ठिकाणी आम्ही काय करत आहोत? परत जात आहोत. या ठिकाणी महाराज दोन अर्थ सांगतात, त्याला आपण श्लेष म्हणू शकतो. एक अर्थ म्हणजे मी ज्या गावाहून आलेलो आहे त्या गावाला आता परत चाललेलो आहे. कीर्तनकार महाराज कीर्तन संपल्यानंतर सांगतात, मी माझ्या गावावरून इथे आलो, कीर्तन केलं, कीर्तन सेवा मी तुम्हाला दिली आणि मी आता माझ्या गावाला चाललेलो आहे. हा पहिला अर्थ. आणि दुसरा अर्थ असा की या पृथ्वी तलावर मी आलेलो आहे, एक ईश्वराचा अंश म्हणून मी या पृथ्वी तलावर आलो आणि आता मी तुमचा शेवटचा nirop घेऊन पुन्हा चाललो आहे. म्हणजे मी हे जग आणि इहलोकीची यात्रा संपवून परत जात आहे. आणि बऱ्याच लोकांचं असं मानणं आहे की वैकुंठाला जाताना जगद्गुरु तुकोबारायांनी हा अभंग लिहिला. याबद्दल संशोधन आणि चर्चा होण्याची फार आवश्यकता. महाराज पुढच्या चरणामध्ये सांगतात की तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्मतुटी. आपली भेट झाली आज, हीच आपली भेट आहे. यापुढे काय होणार आहे? जन्मतुटी होणार आहे. कीर्तनकार महाराज म्हणतात की पुन्हा मी तुमच्या गावाला येईन नाही येईन सांगता येत नाही, कीर्तन सेवेची पुन्हा संधी मिळेल न मिळेल सांगता येत नाही, परंतु आज आपली भेट झाली हीच काय आहे, मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे या पृथ्वी तलावर आपण आलेलो आहोत आणि आपलं काम संपून आपण आता परत चाललेलो आहोत. पुन्हा आपली भेट होईल नाही होईल काही सांगता येत नाही. आणि म्हणून आता असू द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. आता माझ्यावर दया असू द्या, तुमचं प्रेम माझ्यावर असू द्या आणि तुमच्या मी काय करतो, पाया पडतो. अगदी warkari संप्रदायामध्ये एकमेकांचं दर्शन घेण्याची जी परंपरा आहे ही परंपरा या अभंगातून महाराज आपल्याला उद्धृत करून सांगतात की आता मी काय करतो, तुमचं दर्शन घेतो. कारण अद्वैताचं तत्वज्ञान warkari संप्रदायानं स्वीकारलेलं आहे आणि या जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे ईश्वर भरलेला आहे आणि त्यामुळे ह्या ईश्वराच्या अंशाचं सर्वांनी एकमेकाचं दर्शन घ्यावं हे जे तत्वज्ञान आहे हे तत्वज्ञान महाराजांच्या या ओळीतून आपल्याला लक्षात येईल. येता निजधामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावानी. जो कोणी निजधामी येईल किंवा आमच्या जवळ येईल त्याला काय बोलायचं, विठ्ठल विठ्ठल असं वाणीनं आपल्या मनानं बोलायचं. आणि शेवटी महाराज सांगतात की रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. आणि आता काय करा तुम्ही, रामकृष्ण बोला आणि वैकुंठाला आता जगद्गुरु तुकोबाराय निघालेले आहे. आपल्या ठरलेल्या नियोजनाप्रमाणे आपण पॉडकास्टचा वेळ कमी करणार आहोत, त्यामुळे यापुढे आपण फक्त एकच अभंग घेणार आहोत आणि 10 मिनिटापेक्षा कमी वेळाचं पॉडकास्ट आपण करणार आहोत. माझी आशा आहे की आपण या पॉडकास्टच्या सिरीजलाही साथ कराल. त्यासोबतच शंभूवर्मन ही जी आपण नवीन सिरीज सुरू करत आहोत तिलाही साथ कराल एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय.